नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 36 साईजचं पेपर कटिंग बघणार आहोत आणि 36 साईजचं जे पेपर कटिंग आहे ते प्रिन्सेस कटमध्ये दाखवणार आहे. बऱ्याचशा ताईंना प्रिन्सेस कटचे जे आकार आहे ते जमत नाही, तर ते मी आज डिटेलमध्ये दाखवणार आहे आणि गळ्याच्या उंचीनुसार काय काय बदल करायचे असतात ते सुद्धा मी यामध्ये सांगणार आहे. आणि आपण जे पेपर पॅटर्नसाठी म्हणजे पेपर कटिंगसाठी जे कापड घेतलेले ते वॉटरप्रूफ आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे जे पेपर पॅटर्न आहे ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, 100% गॅरंटी आहे ब्लाऊज बसायची. आणि आपल्याकडे सर्व प्रकार सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत. कटोरी, prince cut, four tucks, boat neck, Sabyasachi, one tucks, 3 piece princess cut, boat neck katori, boat neck princess cut, boat neck four tucks, परकरचे paper pattern आहेत, नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न आहेत. त्यातले तुम्हाला कुठलेही पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आज आपण 36 साईजचं पेपर कटिंग बघणार आहोत प्रिन्सेस कटमध्ये. तर इथं मी सर्वात आधी सरळ रेषा मारून घेते आणि उंची टाकून घेऊयात. उंची आहे 15 इंच तयार, 16 इंचावरती टिक करून घेऊयात. आता प्रत्येकाची 15 इंच नसते, बऱ्याचदा काय होतं की 36 साईजची 13 इंच सुद्धा उंची असते. पण महिलांना काय होतं की बऱ्याचशा अशा 40% तर 50% महिला आहेत की त्यांना 15 इंच तयार उंची हवी आणि त्यामुळे त्यांना आकार द्यायला जमत नाही. तर मी आज त्यासाठी तो व्हिडिओ बनवत आहे 15 इंच उंचीसाठी. तर इथं 15 इंच उंची तयार घेतलेली आहे, 16 इंचावरती टिक केलेला आहे. आता आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापा टाकायचे. शोल्डर मुंड्याचे जे माप आहेत ते गळ्याच्या उंचीनुसार असतात. तर इथं 10 इंच गळ्याची जर उंची असेल तुमची तर 6 इंच मी त्या शोल्डर घेणार आहे. 6.5 इंच मुंडा, चेस्टचं माप 36 साईज आहे, 36चा चौथा भाग 9 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. नवीन शिकणाऱ्यांनी 2 इंच घ्यायचं आहे, बाकीच्यांनी 1.5 इंच घेतलं तरीही चालेल. तर आता मी इथे 2.5 इंच म्हणजे 2.25 तर 2.5 इंचामध्ये जी लाईन असते तसं टिक करून घेतलेलं आहे गळा रुंदीला. 10 इंच आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे तर 10.5 इंचावरती टिक करायचं आहे. तर इथं मी 3.5 इंच ते 3.25 इंचावरती रेषा टिक करून घेणार आहे, कारण साईज मोठी आहे तर गळाही व्यवस्थित पसरट आला पाहिजे. तर इथं टिक करून घेऊयात, गळ्याला शेप देऊन घेऊयात. डीप गळा आहे त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे डाऊन करून घेतलेला आहे. मुंड्याला जर तुमच्या चुन्या येत असतील तर पाव इंच अशा प्रकारे साईडला टिक करून घ्यायचं आहे. इथं ही क्रॉसमध्ये लाईन मारून घेऊयात. नाही क्रॉसमध्ये मारली तर ही आकार देताना आपल्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. 1.5 इंच अशा प्रकारे आपल्याला मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता 36 इंचाचं जे कंबर असतं, बऱ्याचशा महिलांचं 32 असतं, काहींचं 30 असतं, तर मी 32 इंच घेणार आहे. पाठीमागचा टक्ससाठी 1 इंच आणि 2 इंच आपलं शिलाई मार्जिन. ज्यांचं कंबर 32 असेल, 34 असेल त्यांनी आपल्या कमरेवरून माप टाकायचं आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्याला ही कमेंट होती की 15 इंच उंचीचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग दाखवा आणि जो पाठीमागचा टक्स असतो तो कमरेच्या निम्म घ्यायचा असतो आपल्याला. तर इथं पाठीमागचा जो भाग आहे त्याचं मार्किंग झालेलं आहे. तर आता आपण कट करून घेऊयात. गळाही मी इथे कट करून घेते. 14 इंच तयार उंचीचे, 13 इंच तयार उंचीचे भरपूर व्हिडिओ आहेत आपले. 15 इंच उंचीचा कटोरीचा आहे, प्रिन्स कटचा नाही आहे, तर मी तुम्हाला प्रिन्स कटचा दाखवत आहे. आता आपण हाच पार्ट ठेवूयात. आता पुढच्या भागाला, आता बऱ्याचशा महिला इथेही कन्फ्यूज होतात की पुढचा जो भाग आहे त्याला जर आपल्याला हुकलूक पट्टी घ्यायची असेल तर काय करायला लागेल. तर पुढच्या भागाला जर हुकलूक पट्टी घ्यायची असेल तर सर्वात आधी अर्धा इंचवरती आपल्याला रेषा मारून घ्यायची, कारण अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागत असतं. इथे अर्धा इंचावरती टिक केलंय. समजा तुम्हाला पाठीमागे हुक घ्यायचे, सेम लाईन मारून इथून शोल्डरचे आणि मुंड्याचे मापं टाकायचे आहेत. तर आता आपण हा भाग जो आहे तो ठेवून घेऊयात. अशा प्रकारे गळ्याच्या रुंदीला टिक करायचा आहे, शोल्डरला टिक करून घ्यायचा आहे, मुंडा साईज उंची, उंचीमध्ये अर्धा इंच प्लस करायचा आहे, इथे अर्धा इंच रेषा मारून घे. आता पुढचा जो गळा आहे तो 6.5 इंच घेणार आहे मी. पुढचा जो गळा आहे तो 6.5 इंच घेणार आहे, तर 7 इंचावरती टिक केलेला आहे. अशा प्रकारे गळ्याला आकार देऊन घेऊयात. आता 3 पीस प्रिन्सेस कट असेल तर खाली क्रॉस पट्टी काढायची असते, यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला जर 15 इंच उंचीचा 3 पीस प्रिन्सेस कटमध्ये व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तोही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि बऱ्याचशा ताईंचे आपल्याला रिक्वेस्ट आलेले आहेत, प्रत्येकाचे मी रिक्वेस्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. थोडा मला वेळ द्या, प्रत्येकाच्या रिप्लायवरती मी व्हिडिओ बनवणार आहे. तर टक्सची उंची घ्यायची आपल्याला 10.5 इंच असेल तर 11, 11 इंच असेल तर 11.5 इंच. तर मी ते 11.5 इंचावरती टिक करत आहे. अगदी नॉर्मल टिक करून घेतलेला आहे. आता हे अर्धा इंच सोडून आपल्याला छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. छातीचा 10वा भाग 36 साईज आहे, 3.6. तर इथं मार्किंग करून घेऊयात. मुंड्याला आधी शेप देऊन घेऊयात.
अशा प्रकारे इथं मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. इथंही 3.6 वरती टिक करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. 1.75 इंच आकार देऊन घेतला. आता आपण इथे 1.75 इंच कटिंग होणार आहे, तर मी इथे 2.25 इंच घेणार आहे, कारण अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, आधी कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेचं माप जेवढं काही तुम्ही घेतलेलं असेल तेवढं कमरेचं माप घ्यायचं आहे. इथं बघूयात आपण कमरेचं माप किती घेतलं. 8 इंच म्हणजे 32 इंच कंबरचं माप घेतलंय. तर इथं ही 32 इंच आधी कंबरचं माप काढून घ्यायचंय, 2 इंच शिलाई मार्जिन आणि नंतर आपल्याला टक्स पॉईंटचं माप घ्यायचंय. आता आपल्याला टक्स पॉईंटचं माप इथून घ्यायचंय. इथून किती घ्यायचंय, 2.25 इंच, बरोबर 2.25 इंच इथपर्यंत आलेला आहे. इथे अर्धा इंच अशा पद्धतीने टिक करायचं. आता ही जी लाईन आहे ही पण खाली टिक करून घेऊयात आणि ही पण खाली टिक करून घेऊयात. आता आपल्याला काय करायचंय, इथे असं क्रॉसमध्ये टिक करायचं आहे आणि इथूनही वरती क्रॉसमध्ये टिक करून घ्यायचंय. इथे आपला पुढचा जो भाग आहे त्याचंही मार्किंग झालेलं आहे. अगदी एक पॉईंट ह्या साईडने आपल्याला अशा प्रकारे जॉईन करायचं आहे आणि इथून पण एक पॉईंट असं ह्या प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे जो काखेमध्ये फुगा येत असेल तो येणार नाही. तर आता आपण कट करून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने दाखवले आणि 36 साईज 34 साईजचे बाहीचे भरपूर प्रकार मी दाखवले, जे उंचीनुसार साईजनुसार सगळे जवळजवळ 2-2 3-3 व्हिडिओ आपले बनवलेले आहेत बाहींवरती. सेपरेटसुद्धा व्हिडिओ मी बनवलेले आहेत 1 इंचापासून तर 20 इंचापर्यंत, तेही व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळून जातील तुम्हाला. गळा कट करायचा आहे, तुम्ही डिझाईनचा गळासुद्धा घेऊ शकता. तर मी आधी जो मधला पॉईंट आहे तो कट करणार आहे, नंतर हा जो 1 तर 2 पॉईंट घेतलेला आहे इथून पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली प्रिन्सेस कटचा पुढचा भाग कटिंग झालेला आहे. तर आता आपण बाही कट करणार आहोत. बाही कटिंग पण मी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे, मोठीच बाही दाखवणार आहे. सगळ्यात आधी अर्धा इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे, 9.5 इंच तयार बाही, वरती अर्धा इंच.
जे प्रॉपर उंचीमध्ये आपलं 1 इंच वाढीव माप असतं. आता चेस्टचा चौथा भाग, बाहीचं जे माप घ्यायचं आहे आपल्याला घडीचं, ते चेस्टचा चौथा भाग 9 इंच प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे, कारण 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. 3.5 इंच, 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे, तर 2 इंच इथं ही रेषा मारून घेते मी, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन वाढवलंय म्हणून. दंडघेर मोजायचा आहे. दंडघेर आहे 6 इंच. प्रत्येकाचा 6 इंच असेल असं नाही, 6.5 पण असू शकतो. तर प्रत्येकाने आपल्या ब्लाऊजवरून 36 साईजच्या ज्या महिला आहेत त्यांनी आपल्या ब्लाऊजवरून मापं घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने टीक करून घ्यायचं आहे. हा जो आकार आहे हा एक आला पाहिजे, असं वेगवेगळा नाही, हा चुकीचा आहे. हा जो घेतला आहे तो बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपली 36 साईजची बाहीसुद्धा टीक झालेली आहे. मी वरती घेतलेला होता, नंतर खाली घेतलेला आहे, बघू शकतात दोघंही भाग एकत्र आहेत आणि हे क्रॉसमध्ये केलंय तो भाग वेगळा आहे, तो कट नाही करणार आहोत. कट करताना तुम्हाला दिसेलच. बघू शकता मी कोणता कट करत आहे. जो क्रॉसमध्ये होता तो कट केलेला नाही, कारण तो थोडा वरच्या साईडला झाला होता. जर बाहीचं थोडंही आकार चुकला तरी बाहीला फुगा येतो. तर इथं अशा पद्धतीने आपली 36 साईजची बाहीसुद्धा तयार झालेली आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने सर्वात जास्त 15 इंच उंचीचं प्रिन्सेस कटचं पेपर कटिंग बघितलेलं आहे आणि सर्व पार्ट मी तुम्हाला दाखवलेले आहे सविस्तरपणे आणि 9.5 इंचाची तयार बाहीसुद्धा दाखवलेली आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.